नमस्कार श्रोते हो, प्रसारित करीत आहोत नवसाक्षरांकरिता कार्यक्रम लोकजागर. श्रोते हो, लोकजागर हा कार्यक्रम आवडीनं ऐकणाऱ्या सर्व रसिक श्रोत्यांचं मी नम्रता वावळे आजच्या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, लोकजागर या कार्यक्रमामध्ये आज प्रसारित करीत आहोत शेख रुबिया परवीन यांचं काव्यवाचन.
श्रोते हो, समाज, काम, वेळ, नियम आणि भावना यांच्या तणावाखाली माणूस सतत झुंजत असतो. दुःख, आनंद, आशा शून्य यामधून तो जीवनाचा अर्थ आणि समतोल शोधत असतो. ही कविता माणसाच्या जीव आयुष्याचे रूपक म्हणून श्वासांचे गणित मांडते, सुंदर विचार स्पष्ट करते. ही माझी पहिली कविता. श्रोते हो, माझी पहिली कविता श्वासांचे गणित. शून्य पुढे जरासे धावून बघ, मोजलेल्या श्वासांचे गणित मांडून बघ. चौखूर उधळतील मनाचे अश्व, मावेल का बघ तळ हातात विश्व. चाकोरीबद्ध चौकटींना खोडून बघ, शून्यापुढे जरासे धावून बघ, शून्यापुढे जरासे धावून बघ. विस्कटू दे घडी वंश परंपरेची, दीपिका वाहील धुरा कुटुंबाची. लादलेले बंधन झुगारून बघ, शून्यापुढे जरासे धावून बघ, शून्यापुढे जरासे धावून बघ. परिवर्तन सृष्टीचा अलिखित नियम, संस्कारित विचार दाखवतात संयम. सुखाची व्याप्ती एकदा मोजून बघ, सुखाची व्याप्ती एकदा मोजून बघ, शून्यापुढे जरासे धावून बघ, शून्यापुढे जरासे धावून बघ. दुःख सदा पाचवीला पुजलेले, ओघळणारे अश्रू पापणीत दडलेले. आनंदाचे रांजण ओतप्रोत भरून बघ, शून्यापुढे जरासे धावून बघ. आनंदाचे रांजण ओतप्रोत भरून बघ, शून्यापुढे जरासे धावून बघ. श्रोते हो, जगत असताना प्रत्येक व्यक्ती कुठल्या ना कुठल्या जाती धर्माचा असतो, पण कधी विचार केला आहे का सर्वांचे रक्त आहे लाल? देव कधीही विचारत नाही तू कोणत्या धर्माचा. जो आपल्या प्रत्येकाचा धर्म आहे त्यास म्हणतात मानव धर्म. आपले धर्म कर्माने ठरत असते. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सारे हम भाई भाई. याच विचारांना अनुसरून ही माझी पुढची कविता. कवितेचे नाव आहे सर्व धर्म समभाव. रुजवूनी मनात सर्व धर्म समभाव, करूया सर्व धर्मांचा आदर, काढूया साऱ्यांना ओढून ही जातीपातीची चादर. काढूया सर्वांना ओढून ही जातीपातीची चादर. देव नाही विचारत तू कोणत्या धर्माचा, देव नाही विचारत तू कोणत्या धर्माचा, हिशोब द्यावा लागतो मेल्यानंतरही कर्माचा, मेल्यानंतरही कर्माचा. कोणत्याही धर्माचा असला तरी आहे साऱ्यांचे रक्त लाल, कोणत्याही धर्माचा असला तरी आहे साऱ्यांचे रक्त लाल. कसला करता भेदभाव, सारं जग आहे मायाजाल, सारं जग आहे मायाजाल. जात अन धर्मभेद हे आहेत साऱ्यांचे मर्म, जात अन धर्मभेद हे आहेत साऱ्यांचे मर्म. साऱ्या धर्मात श्रेष्ठ आहे मानवता हाच खरा धर्म, साऱ्या धर्मात श्रेष्ठ आहे मानवता हाच खरा धर्म. सर्व धर्म समभावाचे प्रतीक आहे भारत देश आपला, सर्व धर्म समभावाचे प्रतीक आहे भारत देश आपला. हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख साऱ्यांना तो मनात जपला, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन, शीख साऱ्यांनी तो मनात जपला. श्रोते हो, ती ती कोण होती? मैत्रीण, सोबत आवडणारी व्यक्ती, जिने माझे विस्कटलेली पावले सावरून गेली, माझ्या कोऱ्या मनावर दोन प्रेमाच्या गोष्टी गिरवून गेली. जाता जाता माझी तिच्यावरची नजर हिरावून गेली, माझे हसू चोरून गेली. उरले फक्त डोळ्यातील अश्रू. हेच भाव पुढील कवितेत मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. श्रोते हो, कवितेचे नाव आहे ती. ती काळजाच्या कागदावर दोन शब्द गिरवून गेली, ती काळजाच्या कागदावर दोन शब्द गिरवून गेली. ती गोड ओठांच्या कळ्यांवर हात फिरवून गेली, ती गोड ओठांच्या कळ्यांवर हात फिरवून गेली. ती विस्कटलेल्या माझ्या मनाच्या तुकड्यांना पटकन आवरून गेली, ती विस्कटलेल्या माझ्या मनाच्या तुकड्यांना पटकन आवरून गेली. माझ्या भरकटणाऱ्या पावलांना ती क्षणात सावरून गेली, माझ्या भरकटणाऱ्या पावलांना ती क्षणात सावरून गेली. एका कोऱ्या कागदावर ओळी सोडून गेली, काहूर लावून गेली. ती परतीचा निरोप घेऊन हुरहुर देऊन गेली, ती परतीचा निरोप घेऊन हुरहुर देऊन गेली. तिच्या डोळ्यांवर खेळणारी माझी नजर घेऊन गेली, तिच्या डोळ्यांवर खेळणारी माझी नजर घेऊन गेली. ती माझ्या ओठांवरचं हसू चोरून गेली, डोळ्यात अश्रू ठेवून गेली. ती माझ्या ओठांवरचं हसू चोरून गेली, डोळ्यात अश्रू ठेवून गेली. तिला सांगितलेली स्वप्ने सप्तपदीची, तेव्हा ती हात सोडून गेली. तिला सांगितलेली स्वप्ने सप्तपदीची, तेव्हा ती हात सोडून गेली. मी पाहतच राहिलो तिच्याकडे, मी पाहतच राहिलो तिच्याकडे, आणि ती पाठ फिरवून गेली, आणि ती पाठ फिरवून गेली.
श्रोते हो, पुढील कविता जीवनाला सर्वोत्तम शिक्षण मानते. अनुभवातून माणूस सुख दुःख आणि सत्य असत्य ओळखतो, स्वप्नातला सक्षम बनवतो, फक्त दिसणाऱ्या गोष्टींपलीकडील वास्तव समजतो, योग्य रीतीने जगल्यास गरिबी श्रीमंतीचे खरे स्वरूप दाखवतो तो अनुभव. कवितेचं नाव आहे अनुभव. मनाला सुखावणारा, ताकदीला मी उजाळा देणारा, बांधून पेंढींची स्वप्नांची निराशेला मी मावळणारा, बांधून पेंढी स्वप्नांची निराशेला मी मावळणारा, निष्पन्न काढणारा, निकाल मी लावणारा, खरं खोटच्या दुनियेत स्वतःला सामर्थ्यवान बनवणारा, खरं खोटच्या दुनियेत स्वतःला सामर्थ्यवान बनवणारा, रंग जगाचे दाखवणारा, सत्याची ढोलकी वाजवणारा, एकाकी असतो नेहमी हृदयाला मी भारावणारा, हृदयाला मी भारावणारा. सर्वात मोठं पुस्तक मीच आहे, जगण्याची योग्य रीत अशी आहे, एक वेळा जगून तर पहा, श्रीमंती गरिबी दाखवणारा मीच आहे, श्रीमंती गरिबी दाखवणारा मीच आहे. श्रोते हो, जीवन हे चढ उतारांनी भरलेले गाणे आहे. दुःख, आनंद, अश्रू, हसू यातून माणूस शिकतो आणि स्वाभिमान जपतो. अडचणींच्या वाटेवर सत्याचा प्रकाश असतो. सत्य स्वीकारून ज्याला सामोरे गेल्यासच जीवन खऱ्या अर्थाने सुंदर होते. हेच विचार या कवितेत मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. श्रोते हो, कवितेचे नाव आहे जीवन. जीवन एक गाणे आहे, कधी गोड तर कधी दयनीय. जीवन एक गाणे आहे, कधी गोड तर कधी दयनीय. कधी कधी हशा पिकतो, कधी अश्रूंचा सूर. कधी कधी हशा पिकतो, कधी अश्रूंचा सूर. प्रत्येक पराभवात एक नवा धडा दडलेला असतो. प्रत्येक पराभवानंतर एक नवीन उड्डाण असते. प्रत्येक अडचण आपल्याला आपला स्वाभिमान कसा जपायचा हे शिकवते. प्रत्येक अडचण आपल्याला आपला स्वाभिमान कसा जपायचा हे शिकवते. सत्याचा मार्ग काट्यांनी भरलेला आहे, पण तिथे फुले उमलतात. जिथे सत्याचा सूर्यप्रकाश पडतो तिथे प्रकाश सापडतो. जिथे सत्याचा सूर्यप्रकाश पडतो तिथेच प्रकाश सापडतो. चला सत्याचा स्वीकार करूया आणि प्रत्येक अडचणींचा सामना करूया. कारण जीवनाचे गाणे तेव्हा सुरू होते जेव्हा आपण सत्याच्या आवाजात गातो. कारण सत्याचे गाणे तेव्हाच सुरू होते जेव्हा आपण सत्याच्या आवाजात गातो. श्रोते हो, प्रत्येक नात्याचा आधारस्तंभ विश्वास आहे. आपल्या सभोवताली अनेक नाती आपल्याला पाहायला भेटतात.
ही नाती सांभाळण्यासाठी विश्वास हा पाया मानला जातो. विश्वास नात्यांना फुलवतो. विश्वासाशिवाय संसारात सुख नाही, नात्यात रस नाही, मैत्रीत रंग नाही, हेच दर्शवणारी ही माझी पुढील कविता. श्रोते हो, कवितेचं नाव आहे विश्वास. आयुष्य जगायला शिकवतो विश्वास, प्रेम प्रेमिकाची नाती बांधतो हा खास. आई वडिलांच्या प्रेमाचा स्पर्श असतो यास, नवरा बायकोच्या जीवनाची असते ही रास. तो आहे विश्वास, तो आहे विश्वास. मैत्री, बहीण भाऊ अशी अनेक नाती आणतो जवळपास, सर्व नात्यांची बांधतो ही घट्ट कास. प्रेमात वातावरण करतो उल्हास, तो आहे विश्वास, तो आहे विश्वास. विश्वासाशिवाय जीवन आहे भकास, तो नसल्यावर मनात उगवते शंकांची भास. मग आयुष्य उद्ध्वस्त व्हायला वेळ नाही लागत खास. तो आहे विश्वास, तो आहे विश्वास. मनाची बांधतो ही नाती झकास, लहान मोठी वृद्ध अशा सर्वांच्या लावतो भुरळ मनास. तो स्पर्श करतो प्रत्येकाच्या हृदयास, तो आहे विश्वास. तो स्पर्श करतो प्रत्येकाच्या हृदयास, तो आहे विश्वास, तो आहे विश्वास. त्याच्याशिवाय संसारात सुख लाभत नाही कुणास, त्याच्याशिवाय संसारात सुख लाभत नाही कुणास. जीवनाच्या जोडीला बांधतो हा खास, अनोळखी माणसात आणतो आसपास. तो आहे विश्वास, तो आहे विश्वास. विश्वासाने न तुटणारे बंधन मिळतात जीवनास, हा आयुष्यात उजाळा देतो आनंदास. त्याच्यामुळे सुरुवात होते प्रेमास, त्याच्यामुळे सुरुवात होते प्रेमास. तो आहे विश्वास, तो आहे विश्वास. प्रेमाचं मनाचं घर आहे विश्वास, त्याच्या जोरावर सुरुवात होते संसारास. प्रत्येकाच्या मनात उगवते यांची आस, प्रत्येकाच्या मनात उगवते याची आस. तो आहे विश्वास, तो आहे विश्वास.
श्रोते हो, आत्ताच आपण शेख रुबिया परवीन यांचं काव्यवाचन ऐकलं. श्रोते हो, आत्ताच आपण नवसाक्षरांकरिता कार्यक्रम ऐकलात लोकजागर. याबरोबरच हा कार्यक्रम आम्ही आता समाप्त करीत आहोत. श्रोते हो, या कार्यक्रमाचं संकलन आणि निवेदन होतं नम्रता वावळे यांचं आणि सादर करते विश्वास वाघमारे. भेटूया पुढील कार्यक्रमामध्ये, तोपर्यंत नमस्कार.